समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आदिशक्ती श्री अंबाबाई प्रशासनाला जागे कर शिरोळकरांनी केला गजर. धरणे आंदोलनात प्रबोधनपर श्री अंबाबाईचा गोंधळ. आदिशक्ती अंबाबाई, महालक्ष्मी, जगदंबे देवीला जागर गोंधळ घालणारी कला सादर करून शिरोळ येथील अनिरुद्ध कोळी व त्यांच्या सहकारी कलाकारांनी नगरपरिषदेच्या नळपाणी योजनेच्या दुर्लक्षित कामाकडे लक्ष वेधले. युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी नळपाणी योजनेच्या सुरू केलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करीत लोककलाकारांनी प्रबोधन करीत नगरपालिका प्रशासनाला देवी माते सुबुद्धी द्या, भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका प्रशासनाचा कारभार सुरू ठेवून नागरिकांना स्वच्छ मुबलक पिण्याचे पाणी मिळावे यासाठी गाण्यांमधून देवीकडे साकडे घालण्यात आले. हे अभिनव आंदोलन लक्षवेधी ठरले असून यापुढेही आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार जाहीर करण्यात आला. विविध मागण्यासाठी युवानेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 13 दिवसापासून येथील शिवाजी चौकात धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलक आणि नगरपरिषद प्रशासनाच्या बैठका निष्फळ ठरत आहेत. आंदोलक आपल्या मागण्यावर ठाम आहेत. त्यामुळे सदरचे धरणे आंदोलन टप्प्याटप्प्याने तीव्र करण्यात येत आहे. बुधवारी येथील कलावंत अनिरुद्ध कोळी व मारुती कोळी यांच्या गोंधळ पार्टीचा श्री अंबाबाई देवीच्या गोंधळ घालून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भात, व दगडू माने, अनिल लोंढे, भालचंद्र ठोंबरे, सीताराम शिंदे, गजानन कोळी, ओंकार गावडे, महिला आघाडी शिवसेना शिरोळ तालुका कार्याध्यक्षा स्वाती भापकर, शिरोळ शहर प्रमुख सौ हेमलता जाधव, उपाध्यक्ष सारिका पाडळकर, राणी तिवडे, संगीता गावडे व विशाखा महिला मंडळाच्या सदस्या यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन पाठिंबा दिला. समाजकार्य NEWSसाठी शिरोळहून चंद्रकांत भात.